नागपूर जाणाऱ्या महामार्गावर असलेल्या रहाटगावजवळ बुधवारी भीषण अपघातात एका जवानाचा मृत्यू झाला होता. त्याच दिवशी काही वेळाने येथीलच नागपूर जाणाऱ्या पर्यायी मार्गावर ट्रॅफिक जामसारखी परिस्थिती निर्माण झाली. रस्त्याचे बांधकाम सुरू असताना दिलेल्या पर्यायी मार्गावर खड्डे निर्माण झाल्याने एका ट्रकमुळे शेकडो वाहने जाम झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली.
रहाटगाव राष्ट्रीय महामार्गावर बुधवारी सकाळी भीषण अपघातात एका आर्मी जवानाला आपला जीव गमवावा लागला. तर याच रस्त्यावर बांधकाम सुरू असताना पर्यायी मार्गावर त्याच दिवशी शेकडो वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून आल्यात. पर्यायी मार्ग तयार तर केला, मात्र रस्त्यावर खड्डेच खड्डे असल्यामुळे हा पर्यायी रस्ता सुद्धा आता सर्व वाहन चालकांसाठी जीवघेणा ठरत आहे. दहा चाकी ट्रक अमरावती नागपूर दिशेने जाताना इतर वाहने अनेक तास ठप्प होतात. मग अमरावती येथून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या आपत्कालीन रुग्णवाहिकेला सुद्धा ट्रॅफिक जामचा चांगला सामना करावा लागत आहे. बुधवारी अपघातानंतर नागपूर जाणाऱ्या रहाटगाव जवळील पर्यायी रस्त्यावर सर्व वाहने ठप्प झाल्याचे दिसून आलेत. दहा चाकी आणि जड साहित्य वाहून जाणाऱ्या ट्रकमुळे इतर सर्व वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागला. यावेळी वाहतूक पोलीस कर्मचारी दाखल झाले, मात्र त्यांना सुद्धा वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागली. अशीच अवस्था जर राहिली तर नक्कीच रहाटगाव येथील नागपूर जाणाऱ्या पर्यायी मार्गावर भीषण अपघात घडणार हे मात्र तितकंच खरं.